आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो, हे पाहिलं तुम्ही, हे काय आहे? हे आपलं सिल्वर प्ले बटन. <laughs> तर ते देखील आमच्या श्रावणीनं इथं ठेवलंय बरं का. आता ही सगळी जी अवॉर्ड आहे ती त्यातली काय मला मिळाली, ती काय श्रावणीची आहे, ती काय शंभूची आहे ती. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो, आज जो आपला मराठा आरक्षणाचा जो लढा सुरू आहे, जरांगे पाटील आज मुंबईमध्ये आहेत, तर आम्ही देखील मुंबईला गेलो होतो, माघारी आलो थोडं काय कारणाबद्दल आणून जायचं आहे आम्हाला. तर त्या लढ्याला यश मिळावं आई तुळजाभवानीकडे आणि महालक्ष्मीकडे, गणरायाकडे एवढी एक साकडं आहे. नमस्कार मित्रांनो, मित्रांनो सर्वांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. गौरी गणपती प्रत्येकाच्या घरात आले. गौरी गणपती म्हणल्यावर मित्रांनो घरातलं वातावरण कसं आहे, एकदम आनंदाचं आहे का नाही? वर्षातलं एकमेव सण म्हणजे आपला गौरी गणपतीचा. गणपती याच म्हणल्यावर तर तयारी कशी असते, लहानपणापासूनच एकदम जोरात तयारी. तसंच प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येकाच्या घरात अशी तयारी सुरू असते. अख्ख्या महाराष्ट्रातला आवडता लाडका सण म्हणजे गौरी गणपतीचा. तर ह्या गौरी गणपतीनिमित्त आमच्या देखील घरात रात्री आपल्या ताई म्हणजे गौरी ताई, गौरी गणपतीने गौरीला जाऊन घेऊन आलेला आहे. त्याप्रमाणे आपल्या घरात त्यांचं जल्लोषात असं स्वागत देखील झालेलं आहे. त्यांचं मानापानानं त्यांना रात्री, आई मला सांग, रात्री त्या लक्ष्म्या आपल्या घरी आल्या, घरी आल्या आल्या आपण त्यांचं तयारी किंवा त्यांचा पाहुणचार कशा प्रकारे करतो?
पाहुणचार तुळशीपासनं बाहेर ना आणायच्या, परत पाटावर पूजा करायची, आरती उदबत्ती लावायचे, परत शेपूची भाजी भात भाकरीचा नैवेद्य असतो. आले आले चहा पाणी द्यायचं, परत भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून आरती करून आनंदानं त्यांना जीव घालायचा आणि परत आपण कुटुंब सहपरिवाराने जेवण करायचं मिळून, आनंद असतोय.
बघा मित्रांनो, जसं आपली बहीण तिकडं सासूरवासाला गेल्यानंतर माहेरला आल्यानंतर जसा तिचा पाहुणचार केला जातोय, तसाच पाहुणचार आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरात संस्कृतीनुसार ते केलं जातं. तसंच आमच्या घरात केलं आहे लक्ष्मी स्वागत. तर आता आपण चला बघूया किचनमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला आमच्या लक्ष्मी फूडला सर्व देखावा आणि आम्ही एक लक्ष्मी फूडचा देखावा एक हा युनिक प्रकारे केलेला आहे, म्हणजे थोडं वेगळ्या प्रकारे केलेला आहे. जरच्या बारीनं आम्ही जसं करतो तशा प्रकारे यंदाचा आम्ही देखावा केलेला नाही, थोडा वेगळ्या प्रकारे केलेला आहे. तर तो देखावा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता सध्या बघा आपण किचनमध्ये आलेलो आहेत. किचनमध्ये बघा, दिसेल का तुम्हाला आमचे मॅडम. मॅडम मला सांगा, आता सध्या ही तुमची तयारी कशी चालू आहे आणि हे काय करता तुम्ही, हे सांगा आम्हाला.
मी पुरण वाटाले आणि ही पुरण झाल्यानंतर माझी पोळी करून लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचं असतं.
अरे वा. त्यानंतर
त्यानंतर ना सगळ्या कुटुंबानं जेवायचं.
एकत्र.
हा.
अरे वा.
अजून काय मला सांगा, हे आता आमच्या सौ आहेत बघा इथं. सौ, कशाची तयारी चालू आहे, कुठवर आली आहे तयारी, काय लक्ष्मीची कसं काय घरातलं वातावरण कसं आहे, आनंदाचं आहे का कसं आहे?
पुरणपोळी.
हा
आ- घरातलं वातावरण एकदम आनंदाचं.
हा लक्ष्मी आल्या का?
पुरणपोळी रात्री आणली.
आल्या का?
मग.
कसं वाटतंय?
एकदम भारी.
वर्षातनं एकदा येतो का नाही सण हा?
वर्षातून एकदाच लक्ष्मी आहे तिथे, म्हणून लक्ष्मीची तयारी एकदम जोरात चालू आहे.
वाटते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या घरातले पुरणपोळीची आणि सांजुऱ्याची पोळी म्हणून असं आमच्या आई सांगितले की दोन्ही प्रकारच्या पोळ्यांचा निवेद महालक्ष्मीला दाखवला जातो, गौरी गणपतीला दाखवला जातो. तर इथं बघा आता किचन तयारी चालू आहे, इथे भात शिजला आहे मस्तपैकी, इथं पुरणाची तयारी चालू आहे, आईचीच देखील मध्ये लगबग चालू आहे. आता सणच तसा आहे की प्रत्येकाने अं, ह्यात कसं आपलं प्रमा योग्यदान योगदान त्यात दाखवून सहकार्य करून काम करत असते ते. तर आमच्या आई देखील ह्यात चालू आहे तिचं देखील तेव्हा. तर आता मित्रांनो तुम्ही बघितलं आपली इथली स्वयंपाकाची तयारी, तर ह्याच्या पुढे तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या लक्ष्मी पुढचा देखावा, लक्ष्मी पुढे आपण कशा प्रकारचा देखावा केला, काय देखावा, हे संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. तर मित्रांनो या इथे आता तुम्हाला दाखवणार आहे आपल्या घरच्या लक्ष्म्या म्हणजे गौरी. गौरीताईंचं तर आगमन झाले, तुम्ही बघितलेच, घरोघरी सगळं आनंदाचं वातावरण आहे. तर आमच्यातला देखावा तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही तर नवीन प्रकारचं युनिक प्रकारचं काय देखावा केला आपण, ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर मित्रांनो आपण अशा प्रकारचा देखावा केला आहे. हे बघा आपण हे चोंपाळा आहे, चोंपाळ्यामध्ये आपण लक्ष्मीला उभा केलाय. मग साधारणतः म्हणजे काय आहे तर साधारणतः बघा असं आता हे असं थोडं थोडं हलतंय, म्हणजे चोंपाळ्यावरती लक्ष्म्या मस्त असं तुम्हाला आता दिसायला असतील हललेल्या. तर अशा हलणाऱ्या लक्ष्म्या म्हणजे ते छान वाटते, जरा वेगळ्या प्रकारचं आपण थोडं म्हणजे प्रयोग केल्यासारखं असं केलंय. तरी अशा प्रकारे सगळे चोंपाळ्याला आपण असं नटवलंय की आपलं हे पद्धतशीर असं लाइटिंग केलेली आहे. इथं बघा इथं ज्योत आहे. हे सगळं असं जे खाण्यापिण्याचं जे सगळं साहित्य जे तुम्हाला दिसतंय ना, देवधर्म हे ते, तर हे अशा प्रकारचं आपल्या गौर गणपतीचं आपण जे अं, सज सजावट केली आहे, तर ते अशी सजावट केली आहे. तर ही मित्रांनो आमच्या अं, ह्या जी लक्ष्म्या दोन दिसतात ना तुम्हाला, ह्या लक्ष्म्या आमच्या आईला दिलेल्या आहेत त्या, म्हणजे आमच्या आजीनं, आमचे वडील ही आई ती असताना आई आमच्या आईला दिलेली लक्ष्मी आहे त्या. मग आता पुन्हा आमच्या सासऱ्याने आम्हाला दिलेले ह्या लक्ष्मी आहेत त्या, त्यामुळे ते लक्ष्मी एकच कुठल्या तरी उभा करावं लागते त्या, त्यामुळे त्या उभा केल्या त्या आणि ते इथं आहेत त्या. तर अशा प्रकारचं आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हे पाहिलं तुम्ही, हे काय आहे, हे आपलं सिल्वर प्ले बटन <laughs> तर ते देखील आमच्या श्रावणीनं इथं ठेवलंय बरं का. आता ही सगळी जी अवॉर्ड आहे ती त्यातली काय मला मिळाली ती, काय श्रावणीची आहे ती, काय शंभूची आहे ती, काय आदेशची आहे ती, सगळ्यांना जी शाळेत मिळालेली अवॉर्ड आहे ती अवॉर्ड ठेवली ती, खास करून आपलं ते पण लक्ष्मीच आहे म्हणून सिल्वर प्ले बटन देखील इथं ठेवले. श्रावणे ती काय आहे? ती सिल्वर प्ले बटन कुणी आणून ठेवलंय?
मी.
तू का बरं ठेवलंय का?
अ, ती आपल्याला मेहनतीनं मिळाले म्हणून.
वा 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 वा. आता इथं बघा आमचा शंभूराजा बसलाय. शंभूराजे ही ह्याला तुला तुम्ही तुम्ही ओळखत असालच. राजे, ते खालचं जे अवॉर्ड आहे ते कुणा कुणाचे ते तुम्हाला शाळेत मिळाले ते काय?
मग हम्म.
होय, कशाच्या विषयात मिळाले ती?
अभ्यासात एक नंबर आलेला, पुन्हा खेळामध्ये असं वेगवेगळ्या ह्याच्यात एक नंबर आलेले ते आम्हाला आवड मिळाली.
हा, असं आहे, त्यामुळे ते ठेवले काय?
हम्म.
बरं, तिथं ती सिल्वर प्ले बटन ठेवले लक्ष्मीच्या इथं काय?
ए ते तर आपलं तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, ते तर आपलं भेटलेलं आपल्याला, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ ती.
<laughs> अवॉर्ड अवॉर्ड ना, खूप मोठा अवॉर्ड.
हं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली सजावट आहे. तुमच्याही देखील घरच्या लक्ष्मीच्या असतील तर कमेंटमध्ये फोटो नक्की टाका आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. सर्व प्रकारचं हे लक्ष्मीचं वातावरण आहे, खरंच खूप छान मस्त. असंच गौरी गणपतीनं एक आशीर्वाद पाठीशी द्यावा. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आज जो आपला मराठा ल आरक्षणाचा जो लढा सुरू आहे, जरांगे पाटील आज मुंबईमध्ये आहेत, तर आम्ही देखील मुंबईला गेलो होतो, माघारी आलो थोडं काही कारणाबद्दल आणून जायचं आहे आम्हाला. तर त्या लढ्याला यश मिळावं, आई तुळजाभवानीकडे आणि महालक्ष्मीकडे, गणरायाकडे एवढी एक साकडं आहे. लवकरात लवकर सरकारनं मराठा समाजाला आरक्षण द्यावं, जरांगे पाटलांना लवकर उपोषण सोडावं, त्यांची तब्येतीची काळजीही द्यावा, तुम्हीच घ्या आता, एवढीच एक मनापासून प्रार्थना आहे. आणि खरंच जय श्री महालक्ष्मी, जय महाराष्ट्र, एक मराठा लाख मराठा.